व्यक्त करावी.
बीडमधील उमाकिरण शैक्षणिक संकुलाच्या परिसरात किंवा संकुलामध्ये जी दुर्दैवी आणि अतिशय संतापजनक जी घटना घडली, त्या घटनेच्या विरोधात आपण आज खास करून महिला भगिनींनी आणि आमच्या भावांनी पण इथे कॅन्डल मार्च काढला. आणि ज्या आपल्या राजांनी नेहमी महिलेचा आणि मुलीचा आदर केला, सन्मान केला, अशा राजाच्या चरणी आज आपण आलेलो आहोत. आणि ह्या कॅन्डल मार्चच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या भूषण असलेल्या आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर आणि प्रेम करणाऱ्या सगळ्या बीडच्या नागरिकांना मला आज विनंती करायची आहे की आज महिला एवढ्या मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरल्यात. ह्या महिला कुठल्या एका उद्देशाच्या एका भागातील नाहीयेत, प्रत्येक समाज घटकातील महिला आज इथे उपस्थित आहे, प्रत्येक राजकीय पक्षातील महिला आज इथे उपस्थित आहे, समाजकारण करणारी महिला आज इथे उपस्थित आहे, सामान्य गृहिणी आज इथे उपस्थित आहे, ज्यांचे मुलं बाळ खास करून मुली ह्या मोठ्या आहेत, शिक्षण घेत आहेत. त्यामुळे ज्या आपल्या बहिणीवर आज अन्याय झाला तिच्या विरोधात, त्या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवायला आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. माझा विनंती आहे शासनाला आणि पोलीस प्रशासनाला की ह्या आमच्या आक्रोशाकडे, आमच्या आवाजाकडे त्यांनी आता सिरियसली लक्ष द्यावं. लक्ष ह्याच्यासाठी द्यावं, मी त्या मुलीच्या पालकांना भेटली, तिच्या वडिलांच्या डोळ्यातले अश्रू बघितलेत आणि वाईट वाटतं खूप. त्यांचं असं म्हणणं होतं की आतापर्यंत ही पहिली मुलगी नाही, खूप साऱ्या मुलींवर असा अन्याय झालेला आहे त्या शिक्षण संकुलात, परंतु कुणीच बाहेर येत नाही, कुणी आवाज काढत नाही, कुणी आवाज उठवत नाही यांच्या विरोधात. कारण प्रत्येक मुलीच्या बापाला स्वतःच्या इज्जतीची काळजी असते, आपल्या मुलीचं भविष्य कसं असेल, याच्यानंतर समाजाचा किती दबाव माझ्यावर येईल. आणि अशा माजोरड्या ह्या लोकांना जे मुलांना शिक्षण देऊन त्याच्या आधारावर स्वतःला आर्थिक बळकटी दिली आणि आता माजल्यासारखं वागतायत, त्यांच्या दबावाला पण ते बळी पडतात. ते म्हणतात, ताई आम्ही बाहेर कसं आलं असतं, आम्ही कोणाला सांगितलं असतं. आणि ज्यांनी ज्यांनी सांगितलं त्या मुलीचं भविष्याचं काहीच खरं नाहीये. ही इन्सेक्युरिटी त्यांच्या मनात आहे. माझी आज सगळ्या बीडकरांना कळकळीची विनंती आहे, जी मुलगी स्वतःवर अन्याय झालाय, अत्याचार झालाय मग बाहेर येतेय, त्यांना तिला तुमच्या मदतीची खूप गरज आहे. तिला आपण समाजातून जर सिक्युरिटी दिली, आधार दिला, तिला तिचं फ्युचर, तिचं भविष्य जर सुरक्षित आपण ठेवलं तर तिच्यासारख्या अशा पीडितेसारख्या हजारो पीडिता समोर येतील आणि असल्या नराधमांना आपण सगळे मिळून शिक्षा देऊ, देऊ की नाही?
त्यामुळे पोलिसांची ऍक्शन आणि आरोपींचं काय होणार त्याच्यावर तर आमचं बारीक लक्ष असणारच आहे, परंतु एक समाजात पण आपली मानसिकता आपण बदलण्याचा आज प्रयत्न करू. आणि माझ्यासोबत फक्त मीच नाही तर ह्या सगळ्या भगिनी ह्या आया आहेत आणि ह्या सगळ्या आया आज स्वतःची मुलीसाठी न्याय मागतात असं तुम्ही समजा. आणि प्रत्येक बीडकरांना मी विनंती करते की मनातून मुलींना तुम्ही साथ द्या. मुलीवरचे अन्याय कुठे जर होत असतील तर तुम्ही शांत बसू नका. काही का असत नाही, थोडं तरी बाहेर येऊ द्या, म्हणजे त्या मुलीला अन्याय आपण सगळे मिळून देऊ शकू. सामाजिक सुरक्षितता त्या जर मुलीला मिळाली तर ती असं सहन करत बसणार नाही. ही जी आपली भगिनी होती, बहीण तुम्हाला माहिती की नाही मला माहित नाही, पण ज्या काळात तिच्यावर हा अन्याय होत होता 11 महिने ती पोरगी जेवली नाही, तोंडात घास घालू शकली नाही, ती केस विंचरायची अशीच बसून राहायची एक एक तास. डिप्रेशन मध्ये गेली. डिप्रेशनच्या ट्रीटमेंटसाठी जेव्हा तिला डॉक्टरकडे नेलं तेव्हा ही गोष्ट उघडकीस आली की हिच्यासोबत असं काही झालंय. म्हणजे आई वडिलांना सांगायला ती घाबरत होती. घाबरत ह्याच्यामुळे होती की ह्या संचालकांचा तिच्यावर दबाव होता आणि तिला धमक्या देण्यात आल्या होत्या की जर या विरुद्ध तू आवाज उचलशील तर तुझ्या पूर्ण परिवाराला आम्ही खतम करून टाकू, अशा धमक्या तिला देण्यात आल्या. बरोबर आहे का हे? बरोबर. अशा धमक्यांना घाबरतात, सहन करतात, डिप्रेशन मध्ये जातात. आज एक तरुण मुलगी, एकुलती एक मुलगी, तिला ना भाऊ आहे ना बहीण आहे, आई वडिलांनी कोणाकडे बघायचं? अशा जर घटना बीड सारख्या घरात जागी घडत असतील तर आपण काय करतोय? शरम लाज वाटली पाहिजे आपल्याला. तुम्ही आम्ही सुशिक्षित आहोत. आज हजारो लोक डॉक्टर इंजिनियर भरून बीडमधून बाहेर पडतायत आणि हे लोक आपल्या जीवावर पैसा कमवतात. 36 कोटीची उलाढाल वार्षिक त्या माणसाची होती. ठीक आहे, पैसा कमवा, मोठे व्हा, याचा अर्थ मुलींचा फायदा घ्यायला नसतो. आम्ही ते कधीच खपवून घेणार नाही. तुम्ही तुमची श्रीमंती तुमच्या जागी ठेवा, तुमचं राजकीय बळ तुमच्या जागी ठेवा. महिलांवर अत्याचार इथून पुढे करायची हिंमत कुणीच बीडमध्ये केली नाही पाहिजे. बरोबर आहे की नाही? इथून पुढे राजकीय दबाव वापरून, आर्थिक तुमचा पैशाचा दबाव वापरून, गुंडागिर्दीचा वापर करून कुणीही महिलांवर जर अत्याचार केला तर बीडच्या महिला कधी शांत बसणार नाही. आम्ही तो पक्ष बघणार नाही, आम्ही तो राजकारणी बघणार नाही, आम्ही सगळ्यांच्या विरोधात आम्ही बोलू, ह्याच्यात मला काही शंका नाहीये. आज आपण इथे जमलेलो आहोत, 3-4 मागण्या आपण सगळ्यांनीच बोललोय. SIT ची स्थापना तर केल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. हा एक छोटा मोर्चा होता. जर प्रशासनाने आपलं ऐकलं नाही तर आपण मोठ्या मोर्चाच्या तयारीत असावं अशी माझी इच्छा आहे.
ही गोष्ट आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्या कानावर आज टाकण्यात आलेली आहे आणि त्यांनी एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला, त्यांचा फोन येऊन गेला. आदरणीय अजितदादांनी पण याच्या विरोधात कारवाई करण्यासाठी एसपींना फोन केला, त्यांना विशेष सूचना त्यांच्याकडून आलेल्या आहेत. ह्या गोष्टी वरपर्यंत गेल्या आणि चांगलीच ऍक्शन याच्यावर होईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. परंतु मी परत परत सांगते, पूर्ण ऍक्शन झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि दुसरी गोष्ट, जे लोकप्रतिनिधी आपण निवडून दिलेत त्या लोकप्रतिनिधीच्या घरी FIR दाखल केल्यानंतर हे काय करत होते ह्याच्यावर आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. हेच नाही, लोक विद्यमान जे आमदार आहेत त्यांचे सगळे PA आणि स्वतः विद्यमान आमदार एका माणसाच्या घरी, मी आता त्यांचं नाव घेऊ शकत नाही, त्यांच्या घरी या आरोपीला घेऊन गेले होते ज्या दिवशी FIR दाखल झाली. म्हणजे इतका मोठा सफा विद्यमान आमदाराचा ह्या लोकांच्या मागे आहे आणि आपण हे तसंच बघत बसायचं का बायकांनो? इथून पुढे आपल्या बहिणीचे, आपल्या मुलींचे बळी देऊ देणार का? तर हा एवढाच मला बोलायचंय. बीडच्या महिलांचा खूप मोठा इतिहास आहे. 72 महिला आहेत बीडच्या, त्यामुळे बीडच्या महिला इथून पुढे छोटा मोठा कसलाही अन्याय महिलेवरचा खपवून घेणार नाहीत. आता जसं संगीताताईंनी सांगितलं तसं महिला IPS अधिकारी आम्हाला लागणार, ज्याच्या हातूनच ही आम्हाला तपासणी करून घ्यायची आहे. तपास त्यांच्याच हातून झाला पाहिजे. आणि दुसरी माझी एक विनंती अशी आहे की हे जे प्रायव्हेट कोचिंग क्लासेस आहेत, विविध शैक्षणिक संकुल आहेत, त्याच्यावर राज्य सरकारच्या शिक्षण विभागाची खास नजर असली पाहिजे. नवीन नियमावली त्यांनी लागू केली पाहिजे, ज्या नियमावलीच्या अंतर्गत हे सगळे प्रायव्हेट कोचिंग क्लासेस काम करतील. कारण आता CCTV जरी तिथे लावले असतील तर CCTV किती किती ठिकाणी होते, कुठे कुठे होते, त्याचा रेकॉर्ड आहे का? ह्या सगळ्या गोष्टी खूप शंका डोक्यात मनात निर्माण करतात. त्यामुळे ह्या गोष्टींवर, ह्या क्लासेसवर खास लक्ष हे शिक्षण विभागाकडे असावं अशी आमच्याकडून आता एक निवेदन आम्ही राज्य सरकारला देणार आहोत. त्यामुळे जरी शाळा आणि कॉलेजमध्ये तुम्ही नियम लागू केले तरी तसेच नियम किंवा त्यापेक्षा जास्त कडक नियम हे प्रायव्हेट शिक्षण कोचिंग क्लासेसमध्ये आता इथून पुढे अवलंबिले जावेत अशी एक आमच्याकडून विनंती होणार आहे. मी सगळ्या महिलांना खूप खूप धन्यवाद देते आणि आमच्या भावांनाही खूप धन्यवाद देते की फक्त एका हाकेवर तुम्ही आज इथे जमलात आणि अशी जर सपोर्ट आपल्याला मिळत राहील आमच्या भगिनींना तर इथून पुढे अन्याय होणार आहे आपण थांबून, त्यावर मला विश्वास आहे. एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.